आजच्या डिजिटल युगात मुलांना पुस्तकं आणि वह्यांसोबतच मोबाईल, टॅब, लॅपटॉप घेऊन देणं ही एक शैक्षणिक गरज झाली आहे. पण मुलांना आवश्यक असणारी ही गॅजेट्स आणून दिल्यामुळं तऱ्हेतऱ्हेच्या नवीनच समस्या निर्माण झाल्या. त्या समस्यांवर मात कशी करायची हे पालकांनी जाणून घेणं आणि त्यानुसार वेळीच योग्य ती ऍक्शन घेणं ही एक फार महत्वाची बाब झाली आहे. म्हणतात ना, वेळीच काळजी घेतली तर भविष्यात काळजी करण्याची वेळ येत नाही. वेगवेगळ्या गॅजेटच्या ॲडिक्शनमुळे मुलांमध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेलं भावनिक असंतुलन हे सध्या पालकांसमोर असलेलं फार मोठं प्रश्नचिन्ह आहे. काही लहान मुलं मोबाईल स्क्रीनवर काहीतरी बघत बघतच जेवण्याचा हट्ट करतात. काही मुलं अभ्यास सोडून तासन तास व्हिडिओ गेम खेळत बसतात. आई वडिलांच्या बोलण्याकडे मुद्दाम दुर्लक्ष करतात, उद्धटपणे वागतात. काही मुलं ड्रग्जकडे आकर्षित होत आहेत, खोटं बोलतायत, छोट्या मोठ्या चोऱ्या करतायत. बाहेर मित्रांच्यात खेळायला जायचं सोडून घरात एकटंच बसून अश्लील व्हिडिओ पाहतायत. जरा काही मनाविरुद्ध झालं की हातात येईल त्या वस्तूची फेकाफेक करतायत, वडीलधाऱ्यांवर हात उगारतायत. कधी कधी मागचा पुढचा काहीही विचार न करता काहीतरी अघोरी कृत्य करण्याकडे सरसावतायत. पालक हो, यापैकी कोणत्याही किंवा याही व्यतिरिक्त कोणत्या प्रसंगांना तुम्ही सामोरं जात असाल तर तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे आणि ती म्हणजे या सगळ्यावर निश्चित आणि ठोस उपाय आहे. नमस्कार, मी Chandrakant Page, chief counsellor, Mission Online Counselling, आणि गेली बेचाळीस वर्ष मी मुलं, पालक आणि शिक्षक यांना वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून मार्गदर्शन करत आलो आहे. पालकांना मार्गदर्शन करण्यासाठी माझी दोन पुस्तकंही प्रसिद्ध झालेली आहेत, फक्त आई पप्पांसाठी आणि दुसरी बाजू, ज्याचा लाभ हजारो पालकांनी घेतलेला आहे. मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे एक लाईव्ह वेबिनार. चला डिजिटल युगातल्या मुलांना समजून घेऊया. हे वेबिनार काही कालावधी करताच मोफत असणार आहे. या वेबिनारमध्ये सहा वेगवेगळी पॉवर पेरेंटिंग सिक्रेट्स मी सांगणार आहे, ज्यातून तुम्हाला मुलांच्या विविध समस्या कशा हँडल करायच्या आणि मुलांना काय सांगून त्यांच्याकडून काय करवून घ्यायचं याविषयीची एक ठोस दिशा तुम्हाला मिळेल. तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत आहात याचाच अर्थ असा आहे की तुम्ही एक जागरूक पालक आहात. हे वेबिनार अटेंड करणाऱ्या लोकांसाठी तीन लाख रुपयापेक्षाही जास्त व्हॅल्यू असलेले सहा वेगवेगळे बोनसेस दिले जाणार आहेत. चला तर मग लवकरच आपण भेटूया आणि डिजिटल युगातल्या मुलांना समजून घेऊया.